संत शेख महंमद यांचा हा अभंग अतिशय सुंदर आणि आध्यात्मिक अर्थाचा आहे. शेख महंमद हे असे संत होते ज्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा आणि भक्तीचा एक अनोखा मार्ग दाखवला. या अभंगात शेख महंमद स्वतःला देवाचा, विठ्ठलाचा एक सामान्य दुबळा गोपाळ आणि त्याच्या लष्कराचा, सैन्याचा एक सैनिक मानतात. ते देवाशी अत्यंत आर्ततेने संवाद साधत आहेत. संत म्हणतात की हे देवा, मी तुझा एक सामान्य आणि अत्यंत गरीब दुबळा गोपाळ आहे. मी तुझ्या भक्तांच्या फौजेतील एक छोटासा सैनिक आहे. माझे सर्वस्व तुलाच अर्पण आहे. जुन्या काळात लष्करातील सैनिकांकडे स्वतःचा घोडा असायचा. संत शेख महंमद रूपकाचा वापर करून म्हणतात की मी माझा काम, वासना, क्रोध, राग आणि अहंकार रूपी जो तेजी घोडा होता तो विकून टाकला आहे आणि तो खर्च करून खाऊन मी आता रिकाम्या हाताने तुझ्यासमोर उभा आहे. म्हणजेच त्यांनी आपल्यातील षड्रिपूंवर विजय मिळवून त्यांचा त्याग केला आहे. सर्व वाईट गुणांचा त्याग केल्यानंतर आणि पूर्णपणे तुला शरण आल्यानंतर आता तू माझी अजून किती परीक्षा पाहणार आहेस? हे देवा, आता माझा अंत पाहू नकोस, मला तुझे दर्शन दे किंवा तुझा आधार दे, अशी व्याकुळ साथ त्यांनी या ओळीतून घातली आहे. थोडक्यात सांगायचे तर संत शेख महंमद देवाला सांगत आहेत की मी माझ्या मनातील सर्व विकार, काम, क्रोध, अहंकार सोडून दिले आहेत. मी आता पूर्णपणे तुझा झालो आहे. माझी भक्ती निस्सीम आहे. त्यामुळे आता माझी अधिक परीक्षा न घेता मला स्वीकार. या संपूर्ण अभंगाचा भावार्थ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर आपणास पूर्वसूचना मिळेल. धन्यवाद.